आदरणीय रामदास आठवले साहेब, मी आपल्या शेजारी बसल्यानंतर मला जुने तुमच्या चळवळीचे सगळे दृश्य आठवले, सगळे प्रसंग आठवले, सिद्धार्थ कॉलेज आठवलं, नामांतराचा लढा तुम्ही लढला ते आठवलं आणि खऱ्या अर्थाने पददलितांसाठी, आंबेडकरी जनतेसाठी नम्र राहून परंतु लढावा बाणा ठेवून या जनतेला न्याय देण्याचं काम तुम्ही सतत करत राहिलेला आहात. ते फार जवळून बघण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल आपलं मी पुन्हा ह्या सगळ्या जनतेच्या समोर शतशः ऋण व्यक्त करतो. एवढं कार्य तुम्ही या संपूर्ण परिसरात करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी मी सीमाताईंना आता ऐकलं, चांगले म्हणजे जेवढं एका लोकनेत्याच्या मागे, एका राजकीय पक्षाच्या प्रमुख व्यक्तीच्या मागे स्त्री कशी असावी, किती वैचारिक पातळी तिची असावी, हे सीमाताईंच्या भाषणातून मला आज ऐकायला मिळालं. तुमचं अभिनंदन करतो मी. मुरजी पटेल औदार्य, त्याच्याकडे काही मागा तो दान देत असतो. आता त्याच्याकडे आठवले साहेब तुम्ही आलात उत्तर पश्चिमसाठी, मी पण उत्तर पश्चिमचा खासदार, छत्तीस नगरसेवकांचा भाग, थर्टी सिक्स, आणि उल्लेख केला फक्त एकाच मी उमेदवारीचा, छायाचा. छायाच्या तर मागे, संजयच्या मागे तुम्ही आहात, मुरजी पटेल आहेत आणि मी देखील पूर्ण ताकदीनिशी असणार आहे. पण आठवले साहेब तेवढ्यावर भागून घेऊ नका. आपला वाटा पाहिले, आपल्याला ज्या पद्धतीने आंबेडकरी चळवळीची जनता या एन डी ए सरकारच्या मागे ताकद तुम्ही उभी केलेली आहे, त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी तुम्हाला आयुष्यभर हे मंत्रिपद दिलं पाहिजे, एवढं तुम्ही ताकद त्यांच्या मागे उभी केली.
ते तुम्हाला मिळालं पाहिजे. मी ह्या भागामध्ये जवळजवळ चार वेळेला आमदार, दोन वेळेला खासदार आणि चार आणि दोन सहा पंचा तीस वर्ष काढली. हा सगळा श्रमजीवी वर्ग आहे राहणारा, कारखान्यामध्ये काम करतो, कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो, मॉलमध्ये काम करतो, दुकानात काम करतो. श्रमजीवी आणि बुद्धिजीवी असा वर्ग ह्या भागामध्ये चाळीमध्ये झोपड्यामध्ये राहणारा आणि त्याला त्याच्या श्रमाला योग्य मोबदला मिळत नाही, त्याच्या नोकरीला योग्य नियमन नाही, त्याच्या कारखान्याचा मालक मनमानी करतो, दुकानदार त्याला दादागिरी करून कली काढून टाकतो, निवृत्ती वेतन नाही, नोकरीची शाश्वती नाही. अशा अवस्थेमध्ये राहणारा हा वर्ग जो आहे, गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे, त्याच्या पाठीमागे रिपब्लिकन पार्टीची ताकद तुमची खंबीरपणे उभी राहिली पाहिजे. लोकांच्या गरजा ज्या आहेत, लोक ह्या मुंबई शहरामध्ये राहतात, फार आलिशान बंगल्यामध्ये राहणारी माणसं आहेत, आलिशान गाड्या चालवणारी माणसं आहेत, पण गोरगरीब समाज जो राहतो, कुठल्या जाती धर्माचा असू दे, त्याला गरज आहे आपली संघटनेची, तुमच्या ताकदीची, त्याला बळ देण्याचं काम करा आणि त्याची मतं भरघोसपणे आपल्या उमेदवाराला मिळू शकतील एवढं खंबीरपणे त्याच्या मागे उभे राहा. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळात करा. मी या ठिकाणी आठवले साहेबांच्या समोर खास उल्लेख करीन, प्रकाशचा, प्रकाश जाधव एक तळमळीने शिस्तशील, अत्यंत उत्कृष्ट नियोजन करणारा, माझ्या जवळजवळ चार निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा जो वाटा होता निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेचा, तो अत्यंत चांगल्या तऱ्हेने प्रकाशने सांभाळलेला आहे आणि एवढा चांगला कार्यकर्ता रिपब्लिकन पक्षाचा जो आहे हा एक मोठा हिरा तुमच्या पक्षामध्ये आहे. उत्तर पश्चिममध्ये त्याच्या पाठीमागे शिवसेनेची जी शक्ती आहे किंवा मतदारसंघामध्ये माझा जो या ठिकाणी इतके वर्ष केलेल्या कार्याचा संपर्क आहे, ती पूर्ण ताकद उत्तर पश्चिमचे प्रकाश जाधव यांच्या मागे उभी करीन आणि या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे जे उमेदवार तुम्ही द्याल, छाया तर पाहिजे, छाया सगळं सर्व, त्याला निवडणुकीमध्ये यश मिळवून देण्याचं काम माझी जबाबदारी आहे. असं.
मी शब्द रामदासभाई आठवले आपल्या करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.